ठीक आहे, चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. तर आता दोघींनी नंबर घातलेले नाहीयेत. तर एखादा महिना मी काही म्हणत नाही घालाच, पण तुम्हाला आता ऑक्टोबरमध्ये omkar dhyan कंटिन्यू करायचं असेल किंवा पहाटेचं dhyan करायचं असेल तर तुम्ही कृपया नंबर घ्यावेत, फॉर्म भरून घ्यावा. <clears throat> तर ऑक्टोबर omkar बद्दल मी सकाळी बोललेच की आपण 15 दिवसाचा ठेवत आहोत <clears throat> दिवाळीनिमित्त. दिवाळीनिमित्त साफसफाई आपल्याला कामं असतात, मग 15 दिवस omkar ठेवलाय. पण सणासुदीचा आपण फेस yoga सुद्धा मोफत त्याच्यावर देत आहोत. एक दिवाळी निमित्त माधुरी टी वाटणे मॅडम घेणार आहेत 5 दिवसाचा. जे omkar वर्ग करतील फक्त त्यांनाच आपण देत आहोत. तर तुम्हाला जर करायचं असेल तर लवकर हे करून घ्या, कारण मग उद्याचा एकच दिवस मला ग्रुपला जॉईन करून घेणे, स्क्रीनशॉट पाठवणे. मग काही काही जण खूप रात्री पाठवतात. मी 7 नंतरचं माझ्याकडनं गृहीतच धरू नका की 7 नंतर तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला. सोमवारी 1 तारखेला सुद्धा तसंच करता. मग रात्री तुम्हाला जॉईन करून घेऊन लिंक मिळेल ही थोडी अपेक्षा ठेवू नका, थोडं लवकर आठवा, कारण मग हे काही 7 नंतर अवघड जातं सगळं. तुम्हाला ग्रुपला जॉईन करून घेणं थोडं एक अगोदर आपण करावं ना प्लॅनिंग, आणि फी भरून घ्यावी आणि ग्रुपला जॉईन करून घ्यावं. तसंच यावेळेला मी तुम्हाला अशी विनंती केली आहे की ग्रुपला जॉईन झाल्यानंतर एक स्टेप अजून पुढं करा की तुमची स्क्रीनशॉट तुमचं नाव लिहून पोस्ट करा आणि जी लिस्ट आपण बनवतोय साधकांची त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आणि जिल्हा लिहा. हे जर केलं तर ज्यांना जमतंय, अवघड आहे त्यांनी नका करू, पण ज्यांना जमतंय त्यांनी तेवढं करा. तर आज आणि उद्या शेवटचे 2 दिवस राहिलेत आपले ओंकाराचे या महिन्यातले. म्हणून नीता मॅडम मला म्हणत होत्या, सुलक्षणा मॅडमना सांगते dhyan घ्यायला. म्हटलं नाही, माझं थोडंसं राहिलं आहे ओंकाराचं महत्त्व सांगायचं, ते मी सांगते. तर म्हणून मग मी आज म्हटलं महत्त्व सांगूयात. तर चला थोडंसं तुम्हाला महत्त्व सांगते आणि मग ध्यानही करू थोडंसं आपण, दोन्ही गोष्टी होतील. तर पाण्याचं तुम्ही करूनच घ्या. दिसतीये का माझी स्क्रीन? माझी स्क्रीन दिसतीये का?
हो मॅडम.
हो, दिसत.
तर थोडेसं फायदे सांगायचे तर खूप खूप आहेत, पण आता मी थोडंसं सिंपल फायदे सांगते जरा. तर डीपमध्ये जाऊ देत, थोडं वेगळ्या पद्धतीने सांगतेय, कारण याही पद्धतीने कळलं पाहिजे. तर ओंकाराचे जर फायदे बघितले तर पहिलं तर मी सांगितलं शारीरिक आहे, आपल्या कामना असतात, इच्छा असतात, तेही पूर्ती होते ओंकारात, ती पण ताकद आहे. कारण सगळा ऑराच बदलतो ना आपला, आणि शेवटी प्रत्येक ऑराचं काम आहेच आहे ना.
शरीर जो काही स्थूल शरीर आहे ते शरीराला ठाकठीक करणार. नंतर प्राण जो लेअर असतो तो प्राण लेअरला ठाकठीक करणार, ऊर्जा ठीक करणार, एनर्जी देणार. मनोमय लेअर आहे तो मनाला सुदृढ ठेवणार, सकारात्मक ठेवणार. बुद्धिमय लेअर, अशी एक एक पाचही कोशांची कामं ओंकाराने होऊ शकतात. तर बघा, ओंकाराच्या जपाने पाच क्रिया आपण योगाच्या दृष्टीने बघितलं तर शरीरात वेगळ्या वेगळ्या क्रिया असतात, कृतीची अंग असतात. समजा आता मी हात हलवतीये, आता तोंडाने मी बोलतीये, ही पण क्रियाच आहे ना. मग हाताने आपण पाणी पितो, पायाने आपण पाय हलवतो, चालतो, उत्सर्जन करण्याचे काही अवयव आहेत.
हो.
तर या ज्या काही पाच क्रिया आहेत त्याला सुद्धा शुद्ध करण्यास ओंकाराची मदत होते. पाच इंद्रिय आहेत. आता बघा, पाच ज्ञानेंद्रिय म्हटलं तर आपलं आपण जे म्हणतो सेन्स ऑर्गन्स, म्हणजे व्हिज्युअलायझेशनला, आपल्या इच्छा साकार करायला आपण जे दृश्यीकरण टेक्निक करतो, व्हिज्युअलायझेशन, त्याला आपण पाच सेन्स ऑर्गन्स वापरतो. म्हणजे ब्रह्मांडात ओपनिंग आपल्या शरीराचं त्याद्वारे होतं. तर बघा, नेत्र आहे आपलं, डोळे पाहतो आपण, कानाने ऐकतो आणि डोळ्यांनी बघतो, हे डबल झालंय. जिव्हा म्हणजे जीभ आणि त्वचा आणि बघा, म्हणजे ह्या सगळ्या पाच चक्रांशी सुद्धा ही निगडीत आहे. जर मूलाधार <clears throat> चक्र म्हटलं तर सुगंध, अर्थ इलेमेंट आहे. म्हणजे मूल आधार सृष्टीचा, आपल्या जीवनाचा आधार मूल आधार.
फॅन धुवायला टाका. 5-6 दिवस झाले.
म्यूट करा, म्यूट करा. कोण आहे?
काय नाही नाही, मला माहिती असतं.
म्यूट करा सुलभा मॅडम. तर हे जे काही आहेत सेन्स ऑर्गन्स, डोळे, कान आणि जीभ. कानाने ऐकतो, जिभेने चव घेतो, नाकाने आपण सुगंध घेतो, गंध आहे म्हणजे हा मूलाधाराशी असतो, आणि त्वचेने आपण स्पर्श घेतो. हे पाचही सेन्स ऑर्गन्स आपण दृश्यीकरण व्हिज्युअलायझेशनला वापरतो, पण ही सुद्धा शुद्ध होतात ओंकाराने. म्हणजे ह्यांचंही काम छान होतं. आणि ओंकाराने ह्याला जर शुद्धीकरण होतं तर आपलं व्हिज्युअलायझेशन सुद्धा ओंकाराने ताकदवान होणारच. तर इतकं महत्व आहे. मग पाच वायूंचं सुद्धा शुद्धीकरण होतं. आता आपण शिवसर्वोदय शास्त्रामध्ये भाग ह्याच्यात तीन म्हणजे भाग 3 मध्ये आपण बघतो जे काही आहेत वायू आणि मुद्रा आणि बंध, हे सगळं त्यामुळे शिकतो, कारण त्यातून शिवसर्वोदय शास्त्र हे पण योगाचाच भाग आहे, योगाचाच भाग आहे. आणि त्यामुळं हे सगळं आपण भाग 3 मध्ये जास्त डिटेल बघतो. तर पाच वायू महत्वाचे शरीरात आहेत. आणि बघा, आता जे चालले हृदयाचे अटॅक येत आहेत सगळ्यांना. मी आज ऐकलं की लहान मुलांच्या सुद्धा किडन्या फेल व्हायला लागलेल्या आहेत. पर्टिक्युलरली लहान मुलांना आता ज्या सर्दी होत आहेत, या वातावरणामुळं. या सर्दी नंतर अटॅक, हे किडनी फेल व्हायला लागल्यात. तर तुम्हाला काही आहे का ऐकिवात असेल तर मेसेज टाका. तो व्हिडिओ टाकते मी आज डिस्कशन ग्रुपला. खूप परिणाम होत आहे. सृष्टीचं सुद्धा शरीर बदलत आहे. अरे माझा वर्ग चालू आहे, नंतर करते. वर्ग चालू आहे, नंतर करते. हां, हां. तर ते हे जे होतंय, सृष्टी जी आहे आपली धरती आहे, तिचं भौगोलिकदृष्ट्या बदलच सुरुवात झाल्यात. डोंगरांच्या रांगा बदलत चालल्यात, जमिनी फाटत चालल्यात, खचायला लागल्यात. लोक उभी राहिली की आपोआप आत जायला लागल्यात. गाड्याच्या गाड्या, मनुष्याच्या मनुष्य, सगळ्या देशांमध्ये काय काय चाललंय ऐका. तर इतकं सगळं बदल होत आहेत. तर हे सगळे वायू बदलायला लागलेत धर्तीवरचे आणि त्यामुळं अटॅक सुद्धा खूप यायला लागलेत. तर हे सगळं omkar हे पाच वायूंना सुद्धा शुद्ध करतो आणि मग जे काही अशुद्धत्व वायूने होतं, शरीरात त्रास होतो, तर ते सुद्धा टाळू शकतो omkar. बघा, फुफ्फुस, हृदयातला प्राणवायू, नंतर उदरातला अपानवायू, संपूर्ण शरीरात जो व्याप्त असतो तो व्यानवायू, इथे चित्र दाखवलीत. तर हे सगळं जे वायूचे रोग 70-80% आपल्याला सध्या आहेत आणि वायूच बिघाड जास्त झालेले आहेत, कारण पृथ्वीवरचं सुद्धा वातावरण बदलत चाललेलं आहे. तर हे इव्हन वातावरण असं नाही, मॅग्नेटिक फील्ड पण वीक खूप होतंय. आपल्याला आकाशात विविध रंग दिसत आहेत, ते सुद्धा मॅग्नेटिक फील्ड बदलल्यामुळं दिसत आहेत. पृथ्वीच्या आतले जे लाव्हारस आहेत ते अक्षरशः ओस म्हणजे उसळत आहेत. भुईमुग, भुईचक्र काय म्हणतात त्याला, भुईमुग, भुईचक्र आणि दुसरं काय नरसाळा असतं ते, तसं होतंय ते. त्यामुळं हे वायू सुद्धा आपले तसेच शरीरात व्हायला लागलेत. भरपूर वायूचा त्रास आपल्याला व्हायला लागलेला आहे. पण हे omkar आणि हे वायूच बॅलन्स होतात. कारण बघा, काही वर येणारा वायू आणि खालून वर जाणारा वायू हे बॅलन्स असेल तर शरीरात तो बॅलन्स राहणार. मग या बॅलन्सला महत्वाचं हा omkar करणार, सगळ्याच वायूंना ठाकठीक ठेवणार. त्यामुळं या पाच रूप बदलण्याची क्षमता हवेची त्याच्यात असल्यामुळे चेतनही सजग राहते, आठवणी सुरक्षित राहतात, पचनक्रिया व्यवस्थित चालू राहते. कारण आठवणींचे सुद्धा प्रॉब्लेम यायला लागलेत. तर बऱ्याच लोकांना वेगळ्या वेगळ्या, जसं मला नाव आठवत नाहीत तसं काही लोकांचं काही वेगळं वेगळं. आता आज एक फोन झाला, सारखे फोन चाललेत, त्यामुळे मी तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे घेऊ शकत नाहीये. तर त्याच्यामध्ये त्या सांगत होत्या की परत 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 त्यांना तेच सांगावं लागतं. मी म्हटलं हे सगळं वातावरणामुळे होत चाललंय, कोणाला काही आठवत नाही तर कोणाला काही आठवत नाही. तर पचनक्रिया व्यवस्थित होते, हृदयात रक्त व्यवस्थित वाहू शकतं. बघा, म्हणजे हे जर डिटेल बघितलं ओंकाराचे फायदे तर खूप असे डिटेल आहेत.
योग जो काही आहे तो योग माहिती असणं गरजेचं असतो. पण आपण omkar वर्गात एवढं महत्वाचं आपल्याला कळलं की बास आहे, की हे सगळे 5 क्रिया, 5 वायू, पंचकोश. इथे काय महत्वाचं लिहिलंय बघा, 5 आवरण. म्हणजे हे जे मी कोशमध्ये सांगितलं तुम्हाला, आनंदमय कोश, प्रज्ञ, हे म्हणजे मी जे म्हटलं विज्ञानमय कोश, ते हे कोशांची नावं, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश, अन्नमय, प्राणमय, असं खाली खाली आतमध्ये आहेत. आपण बाहेर म्हणतो कळण्यासाठी सोयीस्कररित्या ऑरावाईज, पण ते आतमध्ये असतं. तर सगळ्यात आधी आनंदमय कोश जो असतो, ब्लिस जो म्हणतो, तो हृदयातूनच येतो. तर ही आवरणं सुद्धा, बौद्धिक आवरण, आनंदमय कोश यांना सुद्धा हा बॅलन्स ठेवतो. अशा प्रकारे जेव्हा सर्व इंद्रिये, 10 इंद्रिये, 5 प्राण, 5 कोश शुद्ध होतात. ओमचा 20 वेळा जेव्हा जप केला जातो त्यावेळेला हे घडतं. 20 मिनिटं म्हणायचंय बरं का, 20 वेळा नाही, हे 20 मिनिटं पाहिजे नाही. 20 मिनिटं कमीत कमी ओंकाराचा जप केला तर हे सगळे फायदे होतात. आणि मग ब्रह्म किंवा आत्मे यांचे प्रतिनिधित्व करणारा 21वा omkar साकार होतो. बघा, ब्रह्माचं प्रतिनिधित्व करतो, आत्म्याचं प्रतिनिधित्व करतो आणि मग तो 21वा omkar साकार होतो. आता या omkar म्हणण्याच्या सुद्धा पद्धती आहेत, अ, ओ, म ते पण आहे, ते मी घेईलच. पण आता आपल्याला करायचं आहे ध्यान. पण अजून एक सगळ्यात महत्वाचं सांगते ओमच्या फायद्यापैकी. आपण जे म्हणतो energy frequency is everything, आईन्स्टाईननी म्हटलेलं आहे, आपल्याला जर काही हवं असेल तर त्या हवं असलेल्या इच्छेची फ्रिक्वेन्सी गाठायची किंवा एनर्जी गाठायची, मग ती हवी असणारी गोष्ट आपल्या रियालिटीमध्ये उतरते. तर फ्रिक्वेन्सी जी ब्रह्मांडाची आहे, वारंवारता म्हणतात. मी जे म्हटलं आता सूर्याचं पण सायकल कंप्लीट होत चाललेलं आहे 11,000चं, तसं फ्रिक्वेन्सी म्हणजे पण सायकलच असतं. तर हे 432 हर्ट्ज ब्रह्मांडाची फ्रिक्वेन्सी कंप पावतं, ब्रह्मांड सुद्धा कंप पावतं. म्हणजे काय बघा, आपण श्वास घेतो सोडतो, श्वास घेतो सोडतो, तसं कंपन सुद्धा जाणवतात. तुम्ही हृदयावर जर हात ठेवला तर हृदयाचे ठोके ऐकायला येतात. ही सुद्धा एक स्पंदनच आहेत, ही कंपन आहेत. आणि ही फक्त हृदयात होत नाहीये, तर शरीरातल्या कणाकणात क्षणाक्षणात होत आहे. म्हणजे याच्यामध्ये कणाकणात आणि क्षणाक्षणाला ते होत आहे. प्रत्येक तुम्ही बोट साधं घ्या, मला चॅटबॉक्समध्ये टाका सगळ्यांनी, कोणाकोणाच्या बोटातून करंट वाहतोय.
कोणाकोणाच्या बोटातून आत्ता सध्या सध्या म्हणजे या 8-10 दिवसात म्हणा करंट वाटतोय, शॉक वाहिल्यासारखं वाटतंय, हे टाकायचंय बोटांमध्ये पर्टिक्युलरली पायाच्या किंवा हातांच्या. तर हे सगळं कंपन शरीर पावतच आहे. शरीर स्थूल नाहीये, शरीर सुद्धा व्हायब्रेशन्स आहेत, वेव्ज आहेत, कंपन आहेत, कंपन. पण आपल्या डोळ्यांच्या क्षमता नाही. तुम्हाला साधं आठवत असेल, मी शाळेत जेव्हा जायची तेव्हा <clears throat> आमच्या शाळेत जाताना वीटभट्टी असायची आणि त्या वीटभट्टीतनं अशा वेव्ज निघताना दिसायच्या, म्हणजे विटा तापवायचे, मग त्या तापलेल्या हीट वेव्ज डोळ्यांना दिसायच्या. तर तसंच आहे आपलं शरीराचं स्वरूप सुद्धा. आपण असं सारखं व्हायब्रेट होतोय, वेव्ज आहोत, पण डोळ्यांची क्षमताच नाही तेवढे व्हायब्रेशन बघण्याची, म्हणून तेच आपल्याला स्थूल वाटतं. तसं काही नाहीये, सगळ्याच गोष्टी कंपन पावतात. मग ब्रह्मांडाची ही कंपनाची जी फ्रिक्वेन्सी ती 432 हर्ट्ज आहे आणि ओमची सुद्धा तीच आहे. म्हणून ओम जेव्हा म्हणतो आपण त्यावेळेला त्याचे व्हायब्रेशन घुमवायचेत आपल्याला, दुमदुमला पाहिजे, म्हणजे मोठ्या आवाजात नव्हे, मोठ्या आवाजात नव्हे, तर तो घुमला पाहिजे. मग आपण बघतो तिबेटियन बुद्धाच बेल आपण घेतल्यात, त्या कशा घुमतात, त्याचे तरंग. आपण बेल वाजवण्याचं देवळामध्ये तेच कारण आहे. बेल जेव्हा वाजवतो त्याला असा जो नाद येतो त्यांनी सगळ्या वाईट शक्ती, दुष्ट शक्ती, जीवाणू सगळे दूर होतात. शंखांचं आज आपण बघितलं सकाळी, शंखाने काय होतं घराजवळ वाजवल्यामुळं, बिलीव्ह होणार नाही, किलोमीटरपर्यंत शंखाची क्षमता आहे. किलोमीटरपर्यंतचे जीवाणू दूर होतात त्या शंखाच्या आवाजाने. कारण आपल्याला ऐकायला येत नाही, आपण घराच्या दाराच्या समोर राहिलं तर आपल्याला ऐकायला येणार नाही, पण या सूक्ष्मजीवांची क्षमता असते तेवढी, त्यामुळे ते भिवून दूर जातात. मी तुम्हाला प्रयोग करायला सांगते, तुम्ही आज करा आणि ग्रुपवर टाका ओंकाराच्या, की समजा झुरळं आता आहेत आणि त्या झुरळांना तुम्ही मारायचं ठरवा, मनात आणा, चला पाय आपटो किंवा चला पाण्याचा स्प्रे मारो, काही पण मनात आणा आणि त्या झुरळाची प्रतिक्रिया बघा, काही जवळ न जाता, ऍक्शन काहीही न करता. जर तुम्ही ह्या ऑब्झर्वेशन्स करायला लागल्या तर तुमच्या लक्षात येईल. मला दिसतं बघा, माझ्या मनात काही आलं की लगेच ते झुरळ एकदम पळून जातं. ते तुम्ही बघा, मग तुमच्या विचारांची क्षमता बघा, तुमच्या विचारांमधली ताकद बघा. आणि म्हणूनच लिटरली मी सांगते, आता मी ग्रुपवर मेसेज लिहिला, लिटरली सांगते, आता या 2-3 दिवसात मला ज्यांच्या म्हणजे मनात आलं की ह्यांच्याशी बोलावं, की त्यांचा 5 मिनिटात फोन आलेला आहे. मला असं वाटलं की मला आता बोलायचंय कोणाशी तरी, मला व्यक्त व्हायचंय.
नूतन मॅडमपासून सुरुवात झाली लगेच. आणि नूतन मॅडम घाबरत होत्या, मी कशी फोन करू, काय करू, मॅडम काय म्हणतील, पण त्या क्षणाला आला. मी म्हटलं मला गरज होती, मला कोण, आणि बऱ्याच जणांचं असं झालं, मला जे वाटेल ते भराभरा. आता मध्यरात्री काल मेसेज टाकला, शारदा मॅडमना काय विचारलं, 5 मिनिटाच्या आत उत्तर आलं त्यांच्याकडनं. मग हे का होतं? हे आपल्या विचारांची शक्ती आहे ना, ताकद आहे ना, ती ध्यानाने वाढत जाते. जसं आपण आपल्या हायर फ्रिक्वेन्सीला नेऊ. आता ध्यानानेच ही हायर फ्रिक्वेन्सी जाते असं नाहीये. जसं तुम्हाला व्हिज्युअलायझेशन टेक्निक सांगितलं, तशा एक हे आहे, 3 बोटं जेव्हा आपण चिटकवतो, न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग केलं, बरेच त्याचं हे क्षणात आपण फ्रिक्वेन्सी वाढवू शकतो. त्यामुळं मला असं लक्षात येतं, मी काय म्हणायला गेले झुरळांबद्दल, ती लगेचच ऍक्ट होताना दिसतात लगेच. मला आधी कळायचं नाही हे असं का होतं, मग माझ्या लक्षात आलं, अरे आपल्या वेव्हजच तेवढ्या जाऊन पोहोचतात त्यांच्या, म्हणजे त्यांची पण ग्रहण करण्याची क्षमता केवढी आहे. तर हे ओंकाराची क्षमता ब्रह्मांडाच्याच फ्रिक्वेन्सी एवढी आहे. म्हणजे ब्रह्मांडात जे घडणार आहे, ब्रह्मांड जे करू शकतो, तीच ताकद आपल्याला omkar देतो, जी निसर्गात सर्वत्र आढळणारी कंपन वारंवारता आहे, कुठंही बघा. त्यामुळे ओंकाराचा आपण जर जप जरी केला नुसता ओम ओम ओम, तरी सुद्धा शांतता, निसर्गाशी एकरूप होण्याची भावना येणार आहे. कारण विश्वाचा मूळच omkar ध्वनी आहे. म्हणून त्याचा जर जप केला, आणि आपण जप करत नाहीये, आपण त्याचं स्तवनही करत नाही, आपण स्तवन वापरतोय थोडं थोडं ध्यानामध्ये, पण आपण त्याची उपासना करतोय, म्हणजे आपल्या ह्यानी म्हणतोय तो, किंवा आपण घुमलेल्या या फ्रिक्वेन्सीच्या ओंकाराला ऐकतोय. त्यामुळं तुम्हाला आता मी ज्याला शिकवेल की omkar म्हणण्याच्या काय पद्धती आहेत, की आपण जसं म्हणतो की वैखरीतला omkar, मध्यमा, पश्चंती, तर हे माहिती पाहिजे, त्यानुसार तो म्हणायला पाहिजे. तर बघा, सामूहिक चेतनेचा अभ्यासच म्हणजे omkar आहे. तर हे सगळं आहे. चला आता आपण हे खूप आहे सगळं, आपण हे करू, ध्यान करूयात आता. आज ऊच करू, मला वाटतं मागच्या वेळेला कुठलं केलं माहिती नाही, पण आज ऊच करू. चला, आवाज येतोय ना बघा. डोळे मिटून घ्या शांत. दीर्घ म्हणूयात. मग तुम्ही रोज म्हणतच आहात सध्या. बघा काय फरक जाणवतोय ओ दीर्घ म्हणून. आता ऊ म्हणजे बघा छाती टू संपूर्ण कंठ, गळा, हनुवटी,
आपल्याला आता ओंकारातील ओ दीर्घ म्हणायचा आहे.
तिथे फोकस ठेवा. व्हायब्रेशन तिथे सोडा किंवा तिथून येतात की नाही बघा. आवाज येतोय ना?
ऊचा स्वर हा कंठातून येतो व त्याचा फायदा पूर्ण विशुद्धी चक्राशी रिलेटेड जे जे अवयव आहेत त्यावर होतो.
उ दीर्घ म्हटला तर त्याचे व्हायब्रेशन छातीपासून गळ्यापर्यंत जाणवतात. त्यामुळे थायरॉइड ग्रंथी उत्तेजित होतात. थायरॉइड रेग्युलेट करण्यामध्ये उ दीर्घ म्हणण्याचा खूप फायदा होतो. उ दीर्घ म्हटला तर कंठाशी जे जे निगडीत आहे, स्वर मंजूळ होतो, कम्युनिकेशन स्पष्ट होते, दैवी शक्तीशी कम्युनिकेशन साधण्यास मदत होते. याच्या व्हायब्रेशनचा परिणाम कान, चेहरा, तोंड, दात, जीभ, डोळे यावर सुद्धा चांगला होतो. जर काही आपल्याला प्रॉब्लेम्स असतील चेहऱ्याचे, मानेचे, गळ्याचे, तोंडातील, तर ओ दीर्घ म्हणायचं आहे. स्पॉन्डिलायटिस असेल, हाताचे जर काही समस्या असतील, लकवा असेल तरी सुद्धा ओ दीर्घ म्हटल्याने खूप फायदे होतात. साधारण 10 सेकंद omkar म्हणत असू तर 5 सेकंद ओला द्यायचे आहेत आणि उरलेल्या 5 मध्ये ओ आणि म म्हणायचं आहे. ओ हे तेज सुद्धा निर्माण करते.
चला, 4 दीर्घ श्वास घ्यायचे आहेत आणि तोंडावाटे सोडायचे आहेत. हे सोडताना शरीरातील निगेटिव्हिटी, टॉक्झिन्स, नको ते विचार, सर्व शरीर शुद्ध झाले आहे हे फील करायचे आहे. कमीत कमी omkar 11 ते 21 म्हणावेत. 15 मिनिटाच्या omkar साधनेने 8 तास एवढी चांगली झोपेचा फायदा होतो. त्यामुळे जेवढं शक्य असेल तेवढा वेळ omkar म्हणावे.